शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका. नाशिक एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमिक विद्यालय उंटवाडी येथे जागतिक योगा दिन साजरा. विशेष वृत्तांत. नाशिक एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमिक विद्यालय उंटवाडी येथे जागतिक योग दिन साजरा करण्यात आला. मुख्याध्यापक श्री राजेंद्र कापसे सर यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम घेण्यात आला. या प्रसंगी योग शिक्षक श्री राजेंद्र काळे सर, संजय कुरे सर, सखाराम मोरे सर, विश्वजित सावंत सर, उपमुख्याध्यापक रवींद्र हत्ते सर, पर्यवेक्षक सूर्यभान जगताप सर, पर्यवेक्षिका मनीषा मॅ मनीषा देशपांडे मॅडम, शिक्षक प्रतिनिधी बाळासाहेब आहेर सर, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तसेच शालेय विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे नियोजन शाळेच्या क्रीडा विभागाच्या वतीने करण्यात आले होते. या प्रसंगी योग शिक्षक राजेंद्र काळे व त्यांच्या सहकारी योग शिक्षकांनी तसेच दुपार सत्रात प्राध्यापक राज सिन्नरकर सर, दिलीप चिंचोरे सर, चैतन्य कुलकर्णी सर यांनी विद्यार्थ्यांकडून विविध योगासने व त्यांचे प्रकार, प्राणायाम याचे प्रात्यक्षिक करून घेतले. विद्यार्थ्यांनी तसेच उपस्थित शिक्षकांनी सुंदर असे व्यायाम प्रकार करवून घेतले तसेच योगाचे महत्त्व जाणून घेतले. मुख्याध्यापक श्री राजेंद्र कापसे सर यांनी विद्यार्थ्यांना योगाचे महत्त्व सांगितले. संस्था उपाध्यक्ष तथा शालेय समिती अध्यक्ष चंद्रशेखर मुंडे सर यांनी जागतिक योग दिनासाठी तसेच या सुंदर कार्यक्रमासाठी शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांमध्ये योगाबद्दल आस्था निर्माण व्हावी तसेच योगाचं योगाचे महत्त्व समजावे यासाठी या प्रसंगी योग दिनानिमित्त शाळेत चित्रकला व निबंध स्पर्धा देखील घेण्यात आली. अशा प्रकारे माध्यमिक विद्यालय उंटवाडी नाशिक येथे जागतिक योग दिवस अत्यंत उत्साहात साजरा झाला. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका.